तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आत्ता जो तुम्ही समोर बघत आहे हे आहे श्री KalbhairavnathMandir. आणि ह्या मंदिराचा प्लॅन आमचा काही नव्हता, ॲक्च्युली माहीत पण नव्हता आम्हाला. पण आम्ही जेजुरीला गेलेलो. जेजुरीनंतर तुम्ही पाहिलंच असेल व्हिडिओमध्ये, आपण नारायणपूरला गेलो आणि तिथूनच आपण येताना रस्त्यामध्ये आपल्याला हे मंदिर बघण्यास मिळालं, KalbhairavnathMandir. खरंच बाहेरून बघितलं आणि वाटलं की थोडंसं थांबावं आणि मंदिरामध्ये जाऊन देवाचं दर्शन घ्यावं. मंदिरात आलो तर हा मंदिर बघून आम्ही अक्षरशः थक्क झालो, कारण की पूर्ण दगडाचं बांधकाम तुम्हाला बघण्यास मिळेल. सुंदर असं नक्षीकाम, सुंदर असं मंदिराचा जो कलर आहे, रंगरंगोटी करण्यात आलेली आहे, ते खूप सुंदर अशा प्रकारात आहे. पूर्ण देवांचे दर्शन तुम्हाला इथं भेटतं. बऱ्यापैकी तुम्हाला देवाच्या मूर्ती तुम्हाला इथं बघण्यास मिळतात. तुकोबा राया, ज्ञानेश्वर माऊली, गणपती बाप्पा, असे नवग्रह, अशा बऱ्याच प्रकारच्या मूर्ती तुम्हाला इथं बघण्यास मिळतील. आणि खरंच खूप भारी वाटलं. आणि अचानक हा मंदिर आम्हाला दिसलं आणि आम्ही गाडी पुढे जात होतो, ते आम्ही मंदिराच्या पार्किंगमध्ये गेलो आणि देवांचे दर्शन घ्यायला सुरुवात केली. आणि फॅमिली होती सोबत, त्याच्यामुळे तर आणखीनच मजा आली. कारण की आई वडील, मावशी, दीदी, आई वडील आणि मावशींचं म्हणाल तर आपल्या या पिढीपेक्षा त्यांचं देवांकडे म्हणजे श्रद्धा जी असते ती खूप जास्त प्रमाणात असते. आणि पाहिजेल रे, जे आपण कुठेतरी विसरत चाललेलो आहे, आपलं जे जनरेशन आहे ते आपण देवापासून लांब चाललेलो आहोत. बघा तुम्ही डोळ्याने अनुभवा, किती सुंदर आणि मोठ्या मोठ्या दगडांमध्ये हे मंदिर आहे बांधलेलं बांधकाम. खूप जुनं बांधकाम असेल कदाचित, मला जास्त काय माहिती नव्हती, कारण की अचानकच मी या मंदिरामध्ये गेलो होतो, तर बघण्यास मिळालं. तर तुम्हाला माझ्याबरोबरचा अनुभव जो आहे तो मी तुम्हाला शेअर करतोय. इथं आल्यावर तुम्हाला यासमोर नवग्रह बघण्यास मिळतील, जे सुंदर अशा प्रकारे बघितले आम्ही. कदाचित मला वाटत नाही की मी याच्या अगोदर पण हे नवग्रह असे बघितले असतील, कारण की कुठं संबंधच आला नव्हता माझा. पण आज अचानक मला पूर्ण बऱ्यापैकी देवांचे दर्शन भेटले. जेजुरीच्या खंडराया, नंतरनं गुरुदेव दत्त, नंतरनं Kalbhairavnath आणि या मंदिरात आलो तर आसपासचा पूर्ण परिसर बघून आणि तेथील देवांचे दर्शन घेऊन खूप मन सुंदर वाटलं. आणि तो व्हिडिओ आपण तिथंच आता संपवून आपण पुढच्या प्रवासाला निघालो आहोत. जो आहे आपला परतीचा प्रवास, घरी जातो आहोत. तर भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत नवीन ठिकाणी. जय हिंद.